मित्रांनो, वीस एप्रिल एकोणवीसशे अडतीस रोजी सातारा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण झाले. वीस एप्रिल एकोणवीसशे बेचाळीस रोजी डॉक्टर एम आर जयकर यांच्या अध्यक्षतेखाली चौपाटीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सुवर्ण जयंती साजरी करण्यात आली. वीस एप्रिल एकोणवीसशे चौपन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिल्लीहून विमानाने नागपूरला आले. हजारो कार्यकर्ते विमानतळावर त्यांच्या स्वागतासाठी उपस्थित होते. बाबासाहेब विमानातून उतरताच आंबेडकर जिंदाबादच्या घोषणांनी अवघा आसमंत दुमदुमला. यावेळी आपल्या कार्यकर्त्यांशी बोलताना बाबासाहेब म्हणाले की, लोकशाहीवर श्रद्धा पाळली गेली नाही तर राजकारण हे धर्माप्रमाणेच बाजार असल्याचे सिद्ध होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.